सफाळे-विरार फेरीबोट समुद्रात अडकली, शेकडो प्रवासी अडकल्याने खळबळ. सुवर्णदुर्ग फेरीबोट सेवेची आपत्कालीन यंत्रणा कुचकामी. सफाळे येथील जलसार बंदरातून रविवारी संध्याकाळी निघालेली सुवर्णदुर्ग फेरीबोट विरारच्या नारंगी जेट्टीजवळ समुद्रात अडकली आणि शेकडो प्रवाशांचा श्वास अडकल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. रॅम्पचा हायड्रोलिक पंप तुटल्याने बोट जवळपास दीड तास किनाऱ्यावर थांबली आणि या काळात सुवर्णदुर्ग कंपनीची आपत्कालीन यंत्रणा अक्षरशः फेल ठरली. ही बोट प्रवाशांनी खचून भरलेली होती. बोट जेट्टीवर लागण्याच्या क्षणीच हायड्रोलिक पाईप फुटला आणि रॅम्प खाली बसला. प्रवासी बोटीत अडकून पडले. सर्वात धक्कादायक म्हणजे या बोटीवरील कर्मचाऱ्यांना आपत्कालीन परिस्थिती हाताळण्याचं कोणतंच प्रशिक्षण नसल्याचं स्पष्ट दिसून आलं. सायकलच्या टायर ट्यूबने फुटलेला पाईप बांधण्याचे केविलवाणे प्रयत्न सुरू होते, पण प्रवाशांच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. या बोटीत सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार मनीष म्हात्रे स्वतः अडकले होते. त्यांनी सांगितलं, फेरीबोट अक्षरशः भंगार अवस्थेत आहे. कर्मचाऱ्यांचे वर्तन उद्धटपणे आणि जबाबदारी शून्य आहे. एक कर्मचारी तर म्हणाला, बातमी लावा, आमचं काहीही बिघडणार नाही. प्रवासी म्हणतात, मुसळधार पावसात लहान मुलं आणि वयोवृद्ध प्रवासी यातना सहन करत होते. आपत्कालीन यंत्रणा नावालाही नव्हती. भरतीचं पाणी वाढेपर्यंत आम्हाला कोणीही मदत केली नाही. भरती वाढल्यानंतर दोन बांधून दोर बांधून रॅम्प जेट्टीवर लावण्यात आला आणि शेवटी प्रवाशांना उतरवण्याचं काम करण्यात आलं. दरम्यान प्रियंका नावाची दुसरी रोरो बोट मदतीसाठी रवाना झाली होती, पण तेव्हाच प्रवासी सुटले. फेरीबोट सुरू करताना प्रवाशांची सुरक्षिततेसाठी आपत्कालीन यंत्रणा तयार ठेवणे बंधनकारक असते, पण सुवर्णदुर्ग फेरीबोट कंपनीने तो नियम अक्षरशः पायदळी तुडवला आहे. जर या बोटीत काही अनर्थ घडला असता तर जबाबदार कोण? या कंपनीवर तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे. दरम्यान या कंपनीचे डायरेक्टर मोकल यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही, त्यामुळे त्यांची बाजू समजू शकलेली नाही आहे. Bureau report, Sindhu Prabhat, Virar.
गेल्या अनेक वर्षांपासूनची इथल्या प्र- प्रवाशांची मागणी होती की रोरो सेवा चालू व्हायची. अ, रोरो सेवा चालू झालेली, पण ही सुवर्णदुर्ग फिशिंगनी जी बोट दिलेली ही भंगार स्वरूपाची बोट आहे. कारण अ, आज अ, साडेपाच, आज रविवार आहे आणि अ, जलसार सफाळ्यावरून अ, अ, मारंबापाडा विरारच्या दिशेने जी बोट निघाली साडेपाचला, ती इथे अ, जेट्टीच्या जवळ आल्यानंतर याचा जो रॅम उचलणारा जो जो रोपवे आहे, अ, जो एका युनिटला जोडलेला आहे, त्या युनिटचा हायड्रोलिक पाईप ब्रेक होऊन त्याच्यातून प्रचंड प्रमाणामध्ये ऑइल बाहेर पडलं. त्याच्यानंतर इथली अ, समुद्राच्या आतमध्ये, खाडीच्या आतमध्येच ही रोरो बोट अ, थांबवण्यात आली. जवळपास दीड तासानंतर आता जेमतेम त्यांनी जुगाड करून हा अ, अ, काठावरती आणलेली आहे. सुरुवातीला या कर्मचाऱ्यांकडे काहीही अ, प्राथमिक त्याच्यावरती तांत्रिक अ, जो रिपेअरिंगची व्यवस्था काहीही नव्हती. लिटरली इलेक्ट्रिक पीव्हीसी टेप ने बांधण्याचा त्यांचा प्रयत्न झालेला आहे. जवळजवळ एक तासानंतर त्यांनी कुठून तरी अ, सायकलचा टायर ट्यूब आणून त्याच्यावरती बांधला. मी त्यांना म्हट- जवळपास माझ्या मते तरी पस्तीस ते चाळीस फोर व्हीलर आहेत.
अंदाजे किती प्रवासी आतमध्ये होते?
त्याच्यामध्ये टू व्हीलर देखील तितक्याच आहेत. म्हणजे प्र- अ, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी आहेत त्याच्यामध्ये. आणि जवळपास दीड तास, दीड तास.
किती वेळ तुम्ही त्यामध्ये अडकून पडले?
आणि त्याच्यामध्ये प्रचंड जोरात अ, प- जवळजवळ दहा मिनिटं जोरात पाऊस झाला. आणि जेव्हा मी व्हिडिओ शूटिंग करायला लागलो आणि हे करायला लागलो प्र- तेव्हा इथले कर्मचारी उद्ध- उद्धटपणे बोलायला लागलेले.
कशा पद्धतीने ते?
एक निजाई नावाचा एक अ, आहे, अ, तो उद्धटपणे बोलतो की आ- गेल्या आठवड्यामध्ये पण त्यांनी माझ्याशी उद्धटपणे वर्तन केलं होतं. त्यांनी सांगितलं की तुम्हाला काही कसेही तुम्हाला बातम्या लावायच्या लावा, आम्हाला काहीही फरक पडणार नाही. म्हणजे हे इतके निर्डावलेले आहेत की उद्या एखादा एखादा अपघात झाला, एखादा कोणाचा जीव गेला तर कारणीभूत हे आहेत का? आणि अ, जवळपास दीड तासानंतर आता ही गिरजा बोट तिकडे अ, आणलेली आहे. आता मध्ये आतमध्ये अ, समुद्रामध्ये प्रियांका नावाची दुसरी बोट आहे, ती आता दीड तासानंतर ते समोरच्या जलसरला पाठवत आहेत. मग दीड तासाच्या अगोदर त्यांनी का नाही हालचाल केलेली आहे? अ, कोणी अ, अ, प्रशासन यांचे जे बोटीवरचे अ, जे आहेत नोंद- अ, बंदर अधिकारी आहेत, कोण आहेत, कोणीही फोन उचलत नव्हते.
काय मागणी आहे तुमची?
मागणी याची आहे की ही जी सुवर्णदुर्ग जी बोट आहे ही नव्याने अ, दुसरी आणावी, कारण ही आणि यांचा हे अ, रद्द करण्यात यावं, कारण हे प्रवाशांच्या जीवाशी खेळत आहेत. यांच्याकडे लिमिटपेक्षा जास्त फक्त पैशाची हवा यांना, लिमिटपेक्षा जास्त याच्यामध्ये प्रवासी भरतायत. उद्या दुर्घटना घडून कोणाचा जीव गेला तर काय करणार आहे? अ, प्रचंड याच्यामध्ये मनस्ताप होतो. आज दीड तास ऑपोजिट साईडचे जे जलसारला जे होते, माझ्या स्वतःच्या दोन फॅमिलीच्या दोन गाड्या तिथे अटकलेल्या आहेत, त्या आता वरळी फाट्यावरून हायवेवरून पुन्हा virar ला येत आहेत.